महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण शहरात पुन्हा मोकाट गायींचा कहर, मोटरसायकलवरून जात असलेल्या चिमुकलीवर हल्ला, महिला व नागरिकांच्या सतर्कतेमुळे टळली मोठी घटना. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. कळवण शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून आज पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडलाय. 6:15 वाजेच्या सुमारास नगर परिषद शेजारील भाजी मंडई परिसरात एका मोटरसायकलवरून जात असलेल्या व्यक्तीसोबत दोन चिमुकल्या मुलींचा जीव मोकाट गायीमुळे धोक्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार मोटरसायकलवर मागे व पुढे दोन चिमुकल्या बसलेल्या असताना अचानक एका गायीने मागे बसलेल्या मुलीला खाली ओढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी एका महिलेनं पुढे बसलेल्या मुलीला पटकन बाजूला घेत वाचवले. मात्र गायीच्या हल्ल्यापासून चिमुकलीची सुटका करण्यासाठी त्या महिलेनं स्वतःवर गायीचा मारा झेलला. या क्षणीच दुकानदार आणि नागरिकांनी धाव घेत मोकाट जनावराला पळवून लावले आणि मोठी दुर्घटना टळली. याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सध्या सोशल मीडियावर तो तुफान व्हायरल होत आहे. या घटनेनं पुन्हा एकदा मोकाट जनावरांच्या प्रश्नावरून कळवण नगरपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. काही दिवसांपूर्वीच मोकाट जनावरांच्या हल्ल्यात एका वृद्धाचा मृत्यू झाला. त्यानंतरही ठोस उपाययोजना न झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. ग्रामस्थ आणि व्यापाऱ्यांनी नगरपंचायतीकडे तातडीने कठोर कारवाई करून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असून आता तरी प्रशासन जागे होईल का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. हा धक्कादायक व्हिडिओ पाहण्यासाठी भेट द्या फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.